Good morning YouTube family. झाली का चहा पाणी तुमची सर्वांची? आमची चहा पाणी झालेली आहे. तर मी आले होते पाईप काढायला. ते बघा तिकडं पाईप लावलं आहे मी. पाणी सकाळी येते 7 वाजता, आता पाणी गेलेलं आहे. म्हणलं पाईप काढून घेते, पण एवढं ऊन लागायला लागले ना तर उन्हात उभा पण राहावं वाटत नाही. तर मी पाईप नंतर काढते थोडी सावली आल्यावर. तोपर्यंत बघू आपण दादू आणि प्रज्ञा काय करतात. चला, लेकरं उठतच नाहीत लवकर. बघा ना किती ऊन लागायला लागलंय, ऊन लयच जास्त झालंय. बघू आता आपण पोरं उठलेत का नाही अजून, का झोपीतच आहेत. दादू उठला का रे? प्रज्ञा उठा उठा, एवढ्या वेळ झोपतेत का? बघा प्रज्ञाची झोप. ए उठ, ही बघा ही उठ, उठले का? उठ ना मग लवकर.
कशाला?
कशाला म्हणजे टाइम किती झालाय?
किती वाजले? 9 तर वाजले.
9 वाजले नाही, 10 वाजायला लागले. उठ लवकर. मग युट्यूब फॅमिली तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते तुम्ही सर्व मस्त असतात. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन कोणी असताल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या ताईला सपोर्ट करा, है ना ग?
तर झाली का तुमची सर्वांची चाय पाणी? आमची चाय पाणी झालेली आहे. आम्ही चाय पाणी पिऊन मी तर झोपू लागले.
ही चहा पाणी पिऊन वापस झोपली. म्हणलं आता हिला बघू आपण झोपली खरंच का उठली, जागीच आहे. बरं झालं जागीच होती.
दादू मोबाईल बघत बसलाय.
हे बघा दादू, बाहेर एवढं ऊन लागायला लागलं ना तर बाहेर जाऊ सुद्धा वाटत नाही, कारण उन्हाचं प्रमाण हे जास्त वाढलेलं आहे. तर आपण भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.